मित्रांनो बघा, गुडघा ठेसून घेतला मी. गावात जायला, गावात आम्ही. पाणी तापलं असेल, घेऊ का? हं? बर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही? बरे आहात का? तर आत्ताच आपली आंघोळ झालेली आहे मस्तपैकी आणि इकडं आपल्या आईनं पाण्याचं भगोणं उतरून चहाचं भगोणं ठेवलेलं आहे. आजच्या दिवसाची सुरुवात होणार आहे चहापासून. तर मस्तपैकी चहा प्यायचा आणि दिवसाची सुरुवात करायची. तर दूध आपल्या डेली लाईफमध्ये हे आपली कामं असते सकाळ सकाळचे. Welcome welcome, या बाहेर, बाहेर या, बाहेर या. एक राहिली वरीच. कोंबडू बापाळायला लागला इकडे इकडे. आली आली. मी चहा पित नाही, कावा कावा दूधच पितो. वाटी भरून घेतलंय, पिऊत मग आता. गरम आहे जरा, गार होऊ द्या लागन. इथं ठेवतो तोवर गार होईल. या मग दूध प्यायला, सकाळ सकाळी चहा प्यायला, दूध प्यायला.
मावशीला तुझ्याकडे नंबर आहे की त्या ह्याचा?
कोणाचा? दाजीचा आहे.
मग दाजीचा मोबाईल पाठवतो, गाडीचा फोटो काढ.
मग पाठवतो. माझ्यापाशी नेट नाही मित्रांनो, फोटो पाठवायचा आहे आमच्या दाजीला, आम्ही बुलेट घेतली म्हणून. इकडे आहे आम्हाला सांगायली. मग पेतो मी दूध. आपल्याला बुलेट पुसायची आहे, चालवायचं येत नाही, पुसा तर लागन की. खेकाना बसलेली तिच्यावर, शेतात गेली ती भट्टीवर. तर पुसुता आणि भेटूया तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपल्याला गाडी उचलती का बघूत. उचलती का? उचलती बघा. हँडल लॉक आहे.
दादानं लावलेल्या आंब्याच्या झाडाला एकाच फाट्यात लागलेला आहे तौर. बघूत यंदा लागते का की आंबा, एक तरी लागायला पाहिजे.
गावात जायला, गावात आम्ही. गावाला द्या की. सामान घेतलं, निघाले घरला वापस. काय ते बुलेटची फायरिंग, कसला ते रुबाब घरामध्ये. चला आता शेंगदाणे, केसा लावायची डाय आणि क्रीमचा बिस्किट पुडा घेऊन आलो. मस्त वाटते. पहिल्यांदा बसलो होतो बुलेटवर. आता तर आपल्याला शिकायची ती त्याच्यावाली गाडी आम्ही आणली आणि आमच्यावाली त्याने नेली, त्याला गावाला जायची कुठेतरी. तर त्याची गाडी आपण आज एक चक्कर आणणार आहेत. बघूत कशी चक्कर होती. गाडी शिकायची आपल्याला. बघा हाय का पेट्रोल?
बघा, गुडघा ठेसून घेतला मी. गाडी स्लिप झाली, पुढलं ब्रेक दाबून धरलं, सगळा दिमाग फिरला आता. आता भट्टी आला तर आम्ही इकडं पान तीन चलू लागलो. दोन तीन चक्रा हाणल्या. शेवटला वळवायच्या टायमाला पुढलं ब्रेक दाबलं, स्लिप झाली गाडी. गुडघ्या लागले थोडं थोडं. काय आता ठेस होतंय चांगलं. हे इथं लागलंय. बघूत आता जाताना कसं. तुम्हाला दाखवला असता व्हिडिओ, मग तो व्हिडिओ करायला कसा करायचा? एका हातानं गाडी चालवायची का दोन हाताने चालवायची का व्हिडिओ करायचा? बघूत आता. चांगली शिकल्यास व्हिडिओ करणार म्हणजे करणार. इथं लय दुखायले हो, लाल जरद झाले. इथं जास्त लागले, तोंडावरच पडलो असं. तिकडे चालू आहे मित्रांनो ट्रॅक्टर. चिखल कालवून झालेस, आपल्याला जायचंय घरी वापस. ए, चल पटकन. तर मित्रांनो, इथं टाकीपाशी आलता जराशी बसायला. काय त्या माणसानं तारा दिला बाबा, बसू दिलं नाही काय नाही. आता चालत ग्राउंडवर खेळायला. तात्या, आज पेपर होता तुझा, कसा गेला पेपर एकदा सांगाव.
काय नाही, जाऊ दे, सांगतो पण आता.
<laughs>
असला पेपर लिहायला तात्या थकून गेलाय.
ए बाबा, पेपर लिहायला मला येतं का पेपर लिहायला? उगा काही.
12वीला आणि पेपर लिहित. अरे सूर्य दिसायलाय. पाणी मारायला चालू केलंय ग्राउंडवर. काय ज्या दिवशी व्हिडिओ करायचा त्या दिवशी ब्लॉग बनवायचा, त्या दिवशी पाणी मारायचं, त्या दिवशी सगळं करायचं चाललंय ह्याचं. आलंच. आमची हवा मारायची पिन खराब झाली, त्याच्यात काहीतरी अडकलं, त्यामुळे काटा पिन आणली मी. कचरा काढायचा तिच्यातला. आज आपल्याला पाणी मारायचं आहे. चला मग.
खेळायला सुरू करणार आहे तिकडं व्हॉलीबॉल. तर तुम्ही गेल्या रे भारीच व्हिडिओमध्ये बघितलंच असेल कसं खेळतात आम्ही, वाकडं तिकडे इकडं तिकडं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.